विमानसेवा दोन महिन्यात सुरू होणारच असून I T पार्कसाठी आता प्रयत्न करणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी सांगितलं.
जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते पत्रकार दिनानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालय बीट पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद बोलत होते. सोलापूरची विमानसेवा सुरू करण्यात काही किरकोळ त्रुटी राहिल्या असून त्या लवकरच दूर होतील आणि येत्या दोन महिन्यात सोलापूरची विमानसेवा सुरू होणार आहे. इंडिगो कंपनी मुंबई, हैदराबाद आणि बंगळुरूला सेवा देण्यास तयार असून आता विमानसेवा ही सुरू होणारच असून युवकांना रोजगार देण्याच्या दृष्टीनं सोलापुरात I T park सुरू होणं गरजेचं असून यासाठी आता आपला पाठपुरावा सुरू राहील, असंही जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद म्हणाले.
आणि आता जे विषय आहेत ते फार किरकोळ सारखे विषय आहेत. ते एक जसं मी सांगितलं होतं की फ्लाय नाईन्टी वन जी एअरलाईन्स आहे, तर त्यांना रिफ्युलिंग एक स्टेशन पाहिजे होते. ते रिफ्युलिंग स्टेशन आता मंजूर झाली आहे. नागपूरतून परमिशन त्यांना मिळालेलं आहे. ते विपिन इटनकर साहेब आहेत नागपूर कलेक्टर, त्यांनी यामध्ये फार मदत केली. आता बाउसर बाउझरच्या त्यांनी एक हे मागितलं आहे लायसन्स. तर बाउझर म्हणजे कसं आहे की जोपर्यंत रिफ्युलिंग स्टेशन त्याला बनवायला जवळपास तीन महिने लागतील, तोपर्यंत ते बाउझरवरून ते रिफ्युलिंग करू शकतो करू शकतात. तर बाउझरच्या पण लायसन्ससाठी मी नागपूरशी बोललो आहे, ते नागपूर कलेक्टरच्या मार्फत, आणि तो पण मिळेल. आणि एक वेळी ते मिळाल्यानंतर फार त्यामध्ये बाकी काहीच फार गोष्टी नाही आहेत, मतलब वो जल्दी ही सुरू हो जाएगा. माझ्या मा- मी कशासाठी हे सांगतो की एक वेळी हे सुरू झाल्यावर, सोलापूर विमानसेवा सुरू झाल्यानंतर सर्व जे पत्रकार आहेत त्यांना मी असा विनंती करेन की तुम्ही I T पार्कचा जे मुद्दा आहे ना, ते थोडा उसको पकड लीजिए आप लोग, तिथे I T park सुरू करणे होत आहे. कारण एक वेळी एअरपोर्ट एअर सर्व्हिस सुरू झालं, त्यानंतर मला जी माहिती पडाली आहे ती इंडिगो बँगलोर आणि हैदराबादतून पण फ्लाईट सुरू करणार. आता किती महिने लागणार त्याबद्दल आता सांगता येणार नाही, पण जव सांगता येत नाही, पण जवळपास तीन चार महिन्यात, आप लिखिएगा मत इसको, लेकिन जल्दी सुरू होगा. मुंबईतून फ्लाय नाईन्टी वन सुरू करत आहे तुमच्या इंडिगोने, जर हैदराबाद आणि बँगलोरतून सुरू केलं ना, तो इनका I T K जो बड़े बड़े अधिकारी हैं, जो भी कंपनी के मालिक हैं, वो यहाँ पे आ सकते हैं विमान सेवा पकड़ के. यहाँ पे एक्चुअली I T park बन सकता है, इसलिए मैं सोलापुर एयरपोर्ट के पीछे इतना पड़ा था. आप लोग उसको, माझी विनंती रहेल की उसको आप I T park में एक मुद्दा बनाइए.
दरम्यान जिल्ह्यात डाळिंब क्लस्टर सेंटर सुरू करण्यासाठी आपला विशेष प्रयत्न राहणार असल्याचं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्पष्ट केलं. याप्रसंगी महसूल उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार, जिल्हा माहिती अधिकारी सुनील सोनटक्के यांची उपस्थिती होती.